तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट जोरदार प्रचार. क्रीडामंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची जाहीर सभा. तळोदा, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट वतीने जोरदार प्रचारसभांचे आयोजन करण्यात येत आहे. याच अनुषंगाने तळोदा येथे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भाग्यश्री योगेश चौधरी आणि नगरसेवकपदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे क्रीडामंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत एका जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भाग्यश्री चौधरी यांच्यासाठी प्रचारसभा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट वतीने नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून भाग्यश्री योगेश चौधरी यांनी निवडणुकीच्या रिंगणात आव्हान उभे केले आहे. त्यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या या सभेत तळोद्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. प्रमुख उपस्थिती. या सभेसाठी विविध मान्यवर उपस्थित होते, ज्यात प्रामुख्याने यांचा समावेश होता. ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, राज्याचे क्रीडामंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री. डॉक्टर अभिजित मोरे, नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष. रतन पाडवी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती. जगदीश चौधरी, तळोदा पालिकेचे माजी नगरसेवक. योगेश चौधरी, राष्ट्रवादी नेते. उमेश जैन, राष्ट्रवादीचे नंदुरबार शहर अध्यक्ष. मधुकर पाटील, यशवंत ठाकरे, तळोदा पंचायत समितीचे माजी सभापती. यांसोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे तळोदा पालिकेत उमेदवारी करणारे नगरसेवक आणि तळोद्यातील असंख्य मतदार नागरिक बंधू भगिनी या जाहीर सभेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचे मार्गदर्शन. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भाग्यश्री योगेश चौधरी यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत उपस्थित जनसमुदायाला मान्यवरांनी मार्गदर्शन केले. योगेश चौधरी यांनी आपल्या भाषणात तळोदा शहराच्या विकासाची रूपरेषा स्पष्ट केली आणि मतदारांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. डॉक्टर अभिजित मोरे यांनी तळोदा शहरासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे विजन आणि पक्षाचे धोरण स्पष्ट करून नगराध्यक्ष आणि नगरसेवकपदाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आपल्या भाषणात तळोदा शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नगराध्यक्ष भाग्यश्री चौधरी आणि नगरसेवक उमेदवारांना निवडून देणे कसे आवश्यक आहे, यावर भर दिला. पालकमंत्री या नात्याने शहराच्या विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. ही सभा तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट उमेदवारांच्या बाजूने वातावरण निर्मिती करणारी ठरली. E-Marathi news network.
नियोजन आमच्याकडनं होत नव्हतं. काल रात्रीपर्यंत योगेश भाऊंना मी सांगत होतो, योगेश भाऊंची मनापासून इच्छा होती की एकोणतीस आणि तीस तारखेला तुम्ही कोकाटे साहेबांना या ठिकाणी बोलवा.
कारण आपली ती शेवटची महत्वाची मोठी सभा आपल्याला कोकाटे साहेबांच्या उपस्थितीत करायची आहे. मात्र वेळेअभावी आज साहेबांनी वेळात वेळ काढून आज आपल्या तळोदा शहरामध्ये आलेले आहे. मात्र आज साहेबांचं संबोधन झाल्यानंतर एक मात्र विश्वास आणि साहेबांच्या वतीनं साहेबांच्या
चौधरी, रतनदादा पाडवी, प्रभाकर चौधरी, अमन सूर्यवंशी, यशवंतराव ठाकरे, कुणाल पाडवी. आपल्या मी ज्यांचे ज्यांचे नाव घेईल त्या उमेदवारांनी उठून नमस्कार करायचा आहे. महिला केस कुठे? हा एस टी एस टी म्हटलो मी. एस टी महिला शीतल लक्ष्मण पाडवी, चौधरी रुपाली यश. त्याचप्रमाणे प्रभाग उमेदवार विकास सुरेश महाले आणि जनरलचे उमेदवार अमल मोहन जोर. त्याचप्रमाणे जनरलची महिला रत्नामध्ये एस टीचे उमेदवार हर्ष महिला गायत्री अरुण पिंपरे. प्रभाग क्रमांक सात मध्ये रजनीबाई कांतीलाल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या
प्रभाग क्रमांक आठ मध्ये विजय अरविंद बबन प्रधान एस टीचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असलेले. तळोदा नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी सुरू झाली आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या तळोदा नगरीमध्ये या ठिकाणी त्यांना मिळू शकतो. त्यामुळे त्यांना आपण पक्षात घेऊन तात्काळ या ठिकाणी उमेदवारी दिली तर आपल्याला फायदा होईल. डॉक्टर काही झालं तरी योगेश चौधरीच्या मिसेसला उमेदवारी द्या आणि त्यामुळे आज या ठिकाणी ज्या आपल्या उमेदवार आहेत भाग्यश्री योगेश चौधरी यांना उमेदवारी दिल्यामुळे आणि आमच्याबरोबर सगळं पॅनल उभं असल्यामुळे आज निवडणूक आपल्या सर्वांच्या साक्षीने सोपी झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. सकाळीच या ठिकाणी येणार होतो, रोड शो करणार होतो किंवा सभा घ्यायची होती. दुर्दैवानं मला यायला उशीर झाला आणि आमच्या अगोदर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे नगरविकास मंत्री शिंदे साहेबांची सभा या ठिकाणी होती. मी त्या सभेची थोडी माहिती घेतली. त्या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं की या लाडक्या बहिणीच्या पैशाला धक्का लागणार नाही. मला एक सांगा, आम्ही सर्वजण युतीमध्ये आहोत, कोण माहिती लाडक्या बहिणीच्या हिताला धक्का पोचवेल? आम्ही सर्व एकत्र आहोत.
सकाळपासून नंदुरबार जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रचार करताना फिरतो आहे. सुरुवातीला नवापूर, नंतर शहादा आणि आता तळोदा. नंदुरबार नगरपालिकेमध्ये आमचे उमेदवार नसल्यामुळे त्या ठिकाणी मी प्रचार या ठिकाणी सभा घेतली नाही, परंतु अत्यंत उत्कृष्ट असं वातावरण या तिन्ही नगरपालिकांमध्ये आहे. मला सांगायला आनंद होतो, या तिन्ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आल्या तर कोणालाही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अशा प्रकारचं वातावरण, लोकांचा विश्वास, जनतेचा विश्वास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आहे, आमच्या शब्दावर आहे आणि दिलेल्या शब्दाला आम्ही बांधील आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बदल करायचा आहे आणि बदल करत असताना इथली नगरपालिकेतली जी परिस्थिती आहे सध्याची, दोन्ही तिन्ही नगरपालिकांमधली ती परिस्थिती बदलवण्याचं फार मोठं आव्हान या ठिकाणी आमच्या समोर निश्चितपणे राहणार आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की अशा प्रकारे जनता या ठिकाणी विश्वास ठेवून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना, तिन्ही नगराध्यक्षाच्या उमेदवार आणि बाकी सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांना निवडून देतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वातावरण या ठिकाणी असेल असं या ठिकाणी मला एकंदरीत आज वाटतं. असा विचार केला तर महायुतीमध्येच सगळीकडे महाराष्ट्रामध्ये लढत आहे, परंतु नंदुरबार जिल्ह्यामध्ये मी एकच वर्षापूर्वी या ठिकाणी पालकमंत्री म्हणून जाहीर झालं माझं नाव. त्यानंतर अतिशय सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आणि या ठिकाणी काम केलंय. आपण जर इथल्या आमदारांना निवडणूक गेल्यानंतर जर विचारलं तर आमदार सुद्धा सांगतील की त्यांना सुद्धा मदतीच्या भूमिका या ठिकाणी मी सातत्याने घेतलेली आहे. मी आमदारांना वैयक्तिक मदत करत नाही, तर या जिल्ह्यातल्या नागरिकांची जे काही गैरसोय आहे ती दूर करण्यासाठी आमदारांच्या मार्फत जेवढं जेवढं जनतेला देता येईल तेवढा देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जेवढी आमच्या पक्षाची नगरसेवक किंवा नगराध्यक्ष मंडळी निवडून येईल, सर्व त्यांच्या सूचनांचं पालन केलं जाईल, त्यांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला जाईल. जिल्हा नियोजन मंडळातून विकासाची कामं हाती घेतली जातील आणि दर्जेदार विकासाची कामं होण्यासाठी माझा प्रयत्न असेल, हेही मी आपल्याला निरीक्षण सांगू इच्छितो. मला असं वाटतं की राजकीय भाषा असावी. शिंदे साहेबांनी अशा प्रकारच्या अनेक ठिकाणी भाषणं केलेले आहेत की प्रत्येक नगरपालिकेला दत्तक घेण्याचा त्यांनी आश्वासित केलेलं आहे, परंतु त्यांना मर्यादा येतात, सर्वच नगरपालिका दत्तक घेऊ शकत नाही, आपल्याला माहिती आहे. मांडी खूप छोटी आहे आमच्या माजी मुख्यमंत्र्याची, परंतु तरी सुद्धा त्यांचा राजकीय विचार त्यांनी मांडला असेल. पण या अगोदर त्यांनी कुठल्याही दहा वर्ष नगरविकास मंत्री असताना या अगोदर कुठल्याही नगरपालिकेमध्ये भरीव असा निधी दिलेला दिसत नाही. त्यामुळे आता निवडणुकीच्या निमित्ताने काही आश्वासन देणं हे काही योग्य होईल किंवा हे आश्वासन पूर्ण होतील असं मला तरी वाटत नाही. असं नाही आहे, लाडकी बहीण योजना ही आमच्या तिघांची आहे. म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते सन्माननीय अजितदादा पवार या तिघांनी मिळून तो घेतलेला निर्णय आहे. ही महायुतीची ही योजना आहे, त्यामुळे ही योजना सर्वांची एकत्रित आहे. त्यामध्ये कोणीही योजना तोडू शकत नाही, कोणीही योजनेच्या विरोधामध्ये जाऊ शकत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या महिलांना आधार देण्याचं काम राज्य सरकार या ठिकाणी निश्चितपणे करेल आणि सरकारची भूमिका ती आहे. त्यामुळे ही व्यक्तिगत कोणाची भूमिका नाही नाही. त्या संदर्भात मी तात्काळ मी जाहीरपणे आश्वासन दिलेलं आहे. त्या संदर्भात मी माहिती घेतो, मिटिंग घेतो, जिल्हाधिकाऱ्याकडे मिटिंग लावतो आणि तो जो विषय आहे तो तात्काळ मार्गी लावण्यासाठी जे जे करता येईल ते ते आम्ही निश्चितपणे करू. सांगितलंय की लाडकी बहीण योजना ही सरकारची आहे, ही कोणा एका व्यक्तीची नाही. त्यामुळे सरकारची योजना आहे, सरकारने जाहीर केलेली योजना आहे. युतीमध्ये आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत, त्यामुळे आमच्या तिघांची योजना आहे. जरी कोणी या ठिकाणी काही बोलत असेल ते राजकीय भाषा असेल, राजकीय निवडणुकीच्या निमित्ताने केलेली भाषा असेल, ते मला योग्य वाटत नाही. माझी माझी भूमिका सरकारची सरकार म्हणून माझी भूमिका मानतो की सरकारची योजना आहे, सरकारने दिलेली योजना आहे आणि आम्ही तिघही या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहोत. त्यामुळे कोणी या ठिकाणी जिंकलं तरी योजना बंद होणार नाही आणि कोणी हारलं तरी योजना बंद होणार नाही. ही योजना सरकारची आहे, त्यामुळे ही योजना पुढे चालू राहील. याचिका दाखल केलेली नाही, याचिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही लोकांनी दाखल केल्याचं मला कळलेलं आहे, परंतु तो कोर्टाचा निर्णय आहे. कोर्ट उद्या काय निर्णय घेईल त्यावर पुढची दिशा अवलंबून असणार आहे. त्यामुळे कोर्टाने काय निर्णय घ्यावं हे काही मी सांगू शकत नाही, हा काय माझा अधिकार नाही. त्यामुळे कोर्टाचा जो निर्णय असेल तो त्या अनुषंगाने पुढील निवडणुका होतील.
E-मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.